नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एस्ट्रो विजन मराठी मंत्रशास्त्र या भागाच्या या दुसऱ्या भागाच्या या एपिसोडमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आशा आहे की तुम्हाला गेल्या वेळीचा जो भाग होता तो आवडला असेल आणि त्यातलं जे मर्म आहे किंवा तो जो विषय मी सुरुवात केला आहे मंत्रशास्त्राचा, त्याचा सारांश, त्या भागाचा सारांश तुम्हाला कळला असेल. मी पुन्हा एकदा सांगते की आपण गेल्या भागात काय बघितलं होतं की प्रत्येक व्यक्तीला किंवा माणसाला किंवा वस्तूला किंवा निसर्गामध्ये जेवढ्या पण गोष्टी मटेरियल मॅटर अस्तित्वात आहे त्या ती प्रत्येक मॅटर जे आहे ते एनर्जीने बनलेलं आहे आणि एनर्जीला व्हायब्रेशन असतं, फ्रिक्वेन्सी असते, तरंग असतात. तर माणसाच्या विचारांना पण तरंग असतात आणि आपण जसा विचार करतो तसं आपल्या जीवनामध्ये घडतं. लॉ ऑफ अट्रॅक्शन मी तुम्हाला सांगितलेलं कसं काम करतो, आपण जे विचार करतो तसंच घडतं, म्हणून चांगला विचार करा, पॉझिटिव्ह विचार करा, हे मी तुम्हाला गेल्या भागात सांगितलेलं. तसेच क्वांटम फिजिक्सचा दुसरा नियम, लॉ ऑफ अट्रॅक्शन ॲक्च्युली हा क्वांटम फिजिक्सचा नियम आहे किंवा निसर्गाचा हा नियम आहे किंवा फिजिक्समधला हा हे हे भाग येतं, फिजिक्समध्ये हे भाग येतात. जर तुम्हा तुम्ही जर क्वांटम फिजिक्सची पुस्तकं वाचली असतील किंवा आत्ताही मी म्हणते की यूट्यूबवर ब बरंच काही काही अवेलेबल आहे, तुम्ही जाऊन क्वांटम फिजिक्सची पुस्तकं वाचा किंवा क्वांटम फिजिक्स म्हणजे काय समजून घ्या. खूपच इंटरेस्टिंग विषय आहे, तुम्हाला खूप फायद्याचा ठरू शकतं. दुसरं म्हणजे क्वांटम फिजिक्सचा दुसरा नियम म्हणजे लाईक अट्रॅक्ट्स लाईक, हा निसर्गाचा पण नियम आहे की समान गुणधर्माचे जे तरंग असतात किंवा फ्रिक्वेन्सीज असतात ते एकत्र येतात. म्हणून जेव्हा आपण विचार करतो तर तो पॉझिटिव्ह करा करा असं मी तुम्हाला सांगितलं, कारण त्यामुळे पॉझिटिव्ह विचाराची माणसं तुमच्याकडे खेचली जातात किंवा पॉझिटिव्ह तरंग असतात ते खेचले जातात. तर अशा प्रकारे आपण गेला भाग बघितला होता आणि तुम्हाला निश्चितच आवडला असेल. तर आता आपण दुसऱ्या भागाकडे वळणार आहोत. पुढे जाण्याआधी मी सर्वांना एक रिक्वेस्ट करते, माझ्या चॅनलवर तुम्ही आहात, तुम्ही तुमच्या नातेवाईकांना मित्रमंडळींना सहभागी करून घ्या. माझ्या चॅनलचे व्ह्युअर्स कमी आहेत, व्ह्युअर्स वाढण्यासाठी मला हेल्प करा. जर तुम्ही माझे व्हिडिओ ऐकत असाल आणि तुम्हाला आवडत असेल तर नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
तर आता मी पुढे जाते आहे. मी एक छोटीशी नेहमीप्रमाणे स्क्रिप्ट बनवून ठेवलेली आहे आणि मी तुम्हाला त्याचं एक्सप्लेनेशन सांगते. बघा, मी स्क्रिप्ट बनवते ती थोडक्यात बनवते आणि त्याबरोबर मी तुम्हाला एक्सप्लेनेशन पण देत असते. तर मी नुसतं ते स्क्रिप्ट वाचून नाही दाखवत, तर त्या मागाचं त्यामागचं जे सायन्स आहे ते पण तुम्हाला समजणं गरजेचं आहे आणि ते मी तुम्हाला समजून सांगत असते. आपण ज्योतिषी ज्यो ज्योतिषीय भागामध्ये ज्या कुंडल्या बघितल्या त्या पण मी अशाच प्रकारे एक्सप्लेन केल्या आहेत, त्या व्यवस्थित एक्सप्लेन केल्या आहेत. त्या कोणी पण नवीन व्यक्ती त्या त्या कुंडल्यांचं जेव्हा एक्सप्लेनेशन बघेल तेव्हा त्या व्यक्तीला समजेल आणि निश्चितच त्यांना ज्योतिषशास्त्र शिकावं अशी भावना त्यांच्या मनात निर्माण होईल. तर मी जी स्क्रिप्ट लिहिते ती थोडक्यात लिहिलेली असते, पण मी जे काय बोलते आहे ते तुम्ही ऐका ही माझी इच्छा आहे. तर आपण मंत्रशास्त्राच्या ह्या एपिसोडला सुरुवात करूया. तर बघा, पुढचा भाग आहे हा, मी वाचून दाखवते तुम्हाला. अस्तित्व कोणत्या भाषेत बोलते? मित्रांनो, आपण भारतात राहतो आणि इथे विविध जाती धर्माचे लोक आहेत. आपण विविध भाषा बोलतो, जसे मराठी, हिंदी, गुजराती, इंग्लिश, बंगाली वगैरे. आणि अशीच निसर्गाची पण भाषा आहे. पण निसर्गाच्या कोणत्या भाषेमध्ये बोलतं? तर फ्रिक्वेन्सीच्या भाग आहे भाषेत. निसर्गाला कोणती भाषा समजते? फ्रिक्वेन्सी, तरंगांची, स्वरांची भाषा, नादाची भाषा, नाद ह्यांची भाषा निसर्गाला समजते. तसंच निसर्गाची दुसऱ्या पार्टवर आहोत आपण, दुसऱ्या स्लाइडवर, पुढच्या स्लाइडवर. तसेच निसर्गाची अस्तित्वाची पण भाषा आहे. कंपने, तरंग, फ्रिक्वेन्सी, नाद, स्वर ह्या सर्व अस्तित्वाच्या भाषा आहेत. उदाहरण म्हणून आपण गायत्री मंत्र घेऊ. ओम भूर्भुवः स्वः. गायत्री मंत्र कसा आहे? ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हा आपला नेहमीचा गायत्री मंत्र आहे. तुम्हाला माहिती आहे. तर विश्वामित्र विश्वामित्र ऋषी जे होते त्यांनी गायत्री मंत्राची रचना केलेली आहे, हे तुम्हाला माहिती असेल. आणि हा वैदिक मंत्र आहे, वेदातला, ऋग्वेदातला हा मंत्र आहे, हे पण तुम्हाला माहिती असेल. तर हा मंत्र म्हणजे काय? तर ॲक्च्युली ह्या शब्दांचा परिणाम होतो म्हणजे काय, ह्या मंत्रातून जो नाद तयार होतो, जी फ्रिक्वेन्सी तयार होते, जे तरंग तयार होतात, त्या तरंगां ते तरंग जाऊन हा ॲक्च्युली हा मंत्र कशासाठी आहे? हे जे हे जे स्वर आणि व्यंजन ही जी एकत्र घेतलेली आहे ती अशा स्वरूपात विश्वामित्र ऋषी जे होते त्यांनी अशा स्वरूपात ही तयार केलेले आहे मंत्र की तो त्या त्या प्रकारची फ्रिक्वेन्सी ते खेचतात. हा मंत्र कशासाठी आहे तर प्रॉस्पेरिटीसाठी आहे, भरभराट व्हावी यासाठी आहे, प्रगतीसाठी आहे, उन्नतीसाठी आहे, माणसाच्या आरोग्यासाठीचा हा मंत्र आहे. तर हा मंत्र असा आहे की ज्याने जवळजवळ सर्व प्रकारचे लाभ व्यक्तीला मिळतात, म्हणून हा मंत्रांमध्ये श्रेष्ठ समजला जातो. आणि हा हा मंत्र परिणाम करतो म्हणजे ह्याचा जो नाद आहे, ह्याचे तरंग आहेत, ह्याच्या सारख्या सारख्या म्हणण्याने, ह्याच्या ह्या मंत्राच्या सारख्या सारख्या म्हणण्याने जे फ्रिक्वेन्सी तयार होते किंवा जे व्हायब्रेशन तयार होते ते व्हायब्रेशन त्या प्रकारच्या व्हायब्रेशनला खेचते आणि आपल्याला त्याचा फायदा मिळतो. तर मंत्रामागचं सायन्स असं आहे. हे मंत्र आणि मंत्र मी तुम्हाला सांगितलं गेल्या भागात की प्रत्येक शब्द हा मंत्र आहे आणि कोणता शब्द वापरायचा हे आपल्यावर डिपेंड आहे. आपण चांगला शब्द वापरले, चांगला विचार केला तर चांगलं होते आणि आपल्याकडे चांगल्या गोष्टी खेचल्या जातात. आपण जर वाईट भाषेचा प्रयोग केला तर आपल्याला वाईटच मिळते. तर दोन्ही गोष्टी निसर्गामध्ये अवेलेबल आहेत, आपण काय खेचायचं हे आपल्यावर डिपेंड आहे. तर हा जो मंत्र आहे तो मी सांगितलं तुम्हाला की ह्याचे ह्याचे जे तरंग आहेत किंवा ह्याचे नाद आहे, ह्याची जी फ्रिक्वेन्सी आहे ती त्या प्रकारच्या फ्रिक्वेन्सीला आपल्याकडे खेचते. तर असे हे मंत्र परिणाम करतात, ते असे रचले जातात ते असे रचले जातात की त्या त्या प्रकारचा नाद क्रिएट व्हावा किंवा फ्रिक्वेन्सी तयार व्हावी आणि ती फ्रिक्वेन्सी त्या पॉझिटिव्ह निसर्गातील पॉझिटिव्ह फ्रिक्वेन्सीला खेचते. तर मंत्रामागचं सायन्स हे आहे, ते आधी तुम्ही समजून घ्या. तर आत्ता मी पुढे जाते, तुम्हाला कळलं असेल मला काय म्हणायचे आहे. संस्कृत भाषा ही अतिप्राचीन भाषा आहे. ही भाषा प्रकृतीच्या भाषेबरोबर काहीशी मिळती जुळती आहे. मंत्रांमध्ये एकतर देवदेवतांची स्तुती केलेली असते. आता मंत्र म्हणजे नक्की काय असतं तर देवदेवतांची स्तुती केलेली असते. तुम्ही गायत्री मंत्राचा अर्थ बघा काय आहे, शब्दशः अर्थ तर असाच आहे, स्तुती केलेली आहे परमेश्वराची आणि मागणं मागितलेलं असतं. मंत्रामध्ये स्तुती केलेली, कोणताही मंत्र किंवा स्तोत्र घ्या किंवा काही घ्या, भक्तिमय आरती घ्या, त्याच्यामध्ये परमेश्वराची स्तुती केलेली असते आणि त्याच्याजवळ काहीतरी मागणं मागितलेलं असते. देवतेला अमुक एक काम कर असे आवाहन केलेले असते. म्हणून अस्तित्वाच्या जवळ असलेल्या भाषेमध्ये जेव्हा आपण प्रकृतीकडे काही मागतो तेव्हा आपल्या कामना लवकर पूर्ण होण्यास मदत मिळते. ही त्याच्या मागचं सायन्स आहे किंवा भावना आहे, हे लक्षात ठेवा.
मंत्रशास्त्र पुढचं घेऊया स्लाइड. अमंत्रमाक्षरम नास्ति नास्ति मूलमनौषधम असं वेद म्हणतात. याचा अर्थ मंत्र म्हणता येणार नाही असं अक्षरच अस्तित्वात नाही. बघा, ह्याचा अर्थ काय होतो तर मंत्र म्हणता येणार नाही असं अक्षरच अस्तित्वात नाही. प्रत्येक अक्षर, प्रत्येक शब्द हा मंत्र आहे. फक्त कोणता शब्द कधी वापरायचा आणि वापरायचा की ही नाही हे माणसाची बुद्धी ठरवते. तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये चांगल्या पॉझिटिव्ह भाषेचा अवलंब करा. आतापर्यंत तुम्ही विचार केला नसेल, पण ह्या एपिसोडनंतर विचार करा की तुम्ही काय बोलताय, तुम्ही दुसऱ्याला काय बोलताय, तुम्ही स्वतःच्या मनाशी काय बोलत असता. आपण दिवसभर आपल्या मनाशी खूप काही विचार करत असतो. आपण दुसऱ्यांबरोबर संवाद तर साधतच असतो, पण आपण आपल्या मनाशी पण खूप बोलत असतो. आपल्या मनांमध्ये आपल्याशीच एक संवाद चालू असतो आणि हा संवाद काय आहे हे तुम्ही निरीक्षण करून बघा आणि तुमच्यामध्ये सुधारणा करा. तर आपण ज्या ज्या भाषांमध्ये जे जे बोलतो ते सर्व मंत्रच आहेत. मंत्र म्हणजे व्यक्त करणं, आपल्या वाणीने, विचाराने आपल्या हृदयातील मनामधील भावना व्यक्त करणं. विशुद्ध चक्र. आता इथे विशुद्ध चक्र का आलंय की हे जे चक्र आहे ह्या संबंधित आहे, म्हणजे आपल्या मनातील भावना एक्सप्रेस करणं, आपलं एक्सप्रेशन देणं, दुसऱ्याची स्तुती करणं, दुसऱ्याला ॲप्रिसिएट करणं, कौतुक करणं, हे आपण किती करतो. आपण जर एखादी चांगली गोष्ट केली तर त्याचं त्या व्यक्तीचं कौतुक, आपण जर कोणी चांगली गोष्ट केलेली आहे असं बघितलं तर आपण त्याचं कौतुक केलं पाहिजे, त्याला ॲप्रिसिएट केलं पाहिजे. तर तसेच तरंग आपल्याला मिळतात, त्याच्यामध्ये त्या व्यक्तीमध्ये आपल्यासाठी चांगली भावना निर्माण होते आणि परस्परस हे देवाणघेवाण आहे, ह्याला रिझोजन रिझोनन्स म्हणतात. आप आपण जे करतो तशाच प्रकारच्या गोष्टी आपल्याकडे खेचल्या जातात, ह्याला एक प्रकारचा निसर्गातील रिझोनन्स म्हणतात. रिझोनन्स म्हणजे जर तुम्ही त्याचा रिझोनन्स या शब्दाचा विचार केला तर देवाणघेवाण म्हणजे तुम्ही जसं बाहेर दुसऱ्याला देणार तसंच तुम्हाला मिळत जातं. तर तुम्ही काय देताय, तुम्हाला तुम्ही लोकांसाठी काय शब्द वापरताय, तुम्ही लोकांची स्तुती किती करताय, दुसरे काय करतात म्हणून मी करतो हे तर सोडूनच द्या. ज्यांना करायचं त्यांना करू द्या, कारण त्यांना ह्याच्या मागचं सायन्स नाही माहिती. जेव्हा त्यांना ह्याच्या मागचं सायन्स कळेल की आपण काय करतोय, लोक अज्ञानाने करत असतात. जे जे लोक जे चुकीच्या पद्धतीने वागतात त्यांना ह्याच्या मागचं सायन्स माहीत नाही आहे म्हणून ते वागतात. एकदा त्यांना ह्याच्या मागचं सायन्स काय आहे हे माहीत पडलं तर ते नक्की त्यांच्या जीवनामध्ये बदल करू शकतात. आणि बदल मी तुम्हाला सांगितलं की एका दिवसात सहा महिन्यात नाही होतात.
ह्या इथे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे कोर्सेस घेतले जातात सहा महिन्यांचे, पण कोणत्याही कोर्सला मर्यादा असते. कोणीही तुमच्यासाठी पाच पाच वर्षांचा कोर्स ठेवणार नाही आहे किंवा घेऊ शकणार नाही आहे. कोणताही कोर्स चांगलाच असतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला पॉझिटिव्हिटी आणि आपल्याला कसं वागायचं, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कशी करायची एवढं सांगितलं जातं. पण त्याच्यामध्ये सातत्य, मी तुम्हाला सांगितलं की श्रद्धा, सबुरी आणि सातत्य ह्या तीन गोष्टी आपल्याकडे हवा हव्यात. कोणतीही उपासना करताना किंवा अभ्यास करताना, कोणतंही कार्य करताना, नवीन रिझोल्युशन करताना, बघा नवीन वर्ष येत आहे, नवीन वर्षाचं रिझोल्युशन खूप जण करतील की मी असं करणार, नवीन वर्षात मला असं करायचं आहे. पण जास्तीत जास्त पंधरा एक पंधरा दिवस एक महिना हे रिझोल्युशन टिकतं आणि नंतर ते लोक विसरून जातात किंवा त्याच्यामध्ये बदल होतो. तर साहजिकच आहे, माणसाला याची सवय नसते. पण जर तुम्ही ठरवलं तर शक्य हो होणार आहे आणि जर शक्य झालं तर तुमच्यामध्ये हवा तो बदल घडणार आहे. मी तुम्हाला डी एन ए बद्दल पण सांगितलं होतं, मला आठवत नाही गेल्या वेळच्या भागात, तर डी एन ए बदलता येत नाही असं जुनं सायन्स म्हणायचं. जुनं सायन्स म्हणायचं की डी एन ए ही अशी गोष्ट आहे माणसाच्या शरीरातली जी बदलता येत नाही. पण आत्ता जे एपिजेनेटिक्स नावाचं सायन्स आलेलं आहे, क-, साधारणपणे वीस पंचवीस वर्षापूर्वी हे सायन्स आलं, नवीन सायन्स आलं आणि त्या सायन्सने श-, दाखवून दिलं की माणसाच्या डी एन एमध्ये पण बदल होतो. जसा जसा माणूस वेगवेगळ्या गोष्टी, बघा ना, आपल्याला काही लहानपणी गोष्टी आवडत नसतात, मग मोठे मोठे झा हळूहळू मोठे झाल्यानंतर काही गोष्टीमध्ये आपल्या बदल होतो, आपल्या मेंटॅलिटीमध्ये बदल होतो, आपल्याला काही गोष्टी नवीन कळतात. मग काही ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला आवडत नसलेल्या आपल्याला आवडू लागतात आणि आपल्याला आवडत्या असणाऱ्या गोष्टीसुद्धा आपल्याला नावडत्या होतात. याचा अर्थ काय, आपल्या पूर्ण आप-, आपलं जे शरीर आहे ही संपूर्ण प्रोसेस आहे. ही प्रोसेस आहे आपल्या बुद्धिमत्तेची, आपल्या विकासाची, आपल्या सं-, सर्वांगीण विकासाची. ह्या प्रोसेसमध्ये आपल्या शरीरामध्ये सगळ्या गोष्टीमध्ये बदल होत असतो. आपल्या शरीरापासून, आपल्या मनापासून, आपल्या विचारापासून, बुद्धीपासून फक्त एक गोष्ट बदलत नाही, ती म्हणजे आपला अंतरात्मा. आपला अंतरात्मा स्थिर आहे आणि तो संपूर्ण आहे, त्याला कोणताही नॉलेज देण्याची गरज नाहीये. म्हणून माणसं आत्मतत्वाचा शोध घेत असतात. ते जे आत्मतत्व आपल्यामध्ये विराजमान आहे ते समृद्ध आहे, त्याला समृद्ध करण्याची गरज नाहीये. समृद्ध करण्याची गरज आहे ती आपल्या बुद्धीला. आपली बुद्धी लिमिटेड असते, तिला वाढवण्याची गरज आहे. आपला आत्मा संपूर्ण सर्वज्ञानी आहे, म्हणून, आ, म्हणून, अ, जे संत महात्मे आहेत ते आपल्या आत्म्याकडे लक्ष द्या किंवा आपल्या अंतर्मुख व्हा म्हणून असं आपल्याला सांगता सांगतात. तर माणसाचं जीवन माणसाचं जीवन ही एक प्रोसेस आहे आणि ही प्रोसेस मरेपर्यंत ही चालू असते. माणसं वेगवेगळे विचार येतात करतात, वेगवेगळ्या माणसांच्या संपर्कात येतात, नवीन गोष्टी शिकतात आणि हळूहळू आपली बुद्धिमत्ता, आपलं पूर्ण आयुष्य बदलत असतं. आणि आपलं जे आयुष्य आहे ते बाकीच्या म्हणजे आपल्या सभोवतालच्या सगळ्या माणसांबरोबर आपण को रिलेटेड असतं. दुसऱ्यांच्या विचारांचा पण आपल्यावर परिणाम होतो, निसर्गाचा पण आपल्यावर परिणाम होतो. म्हणूनच हे जे आहे हे पर्सनल नाही आहे. तुम्ही पर्सनल पर्सनल गोष्टींचा विचार करू नका. आपल्याला वाटतं की आपलं जीवन पर्सनल आहे, पण असं नाही आहे. आपल्यावर सगळ्या निसर्गाचा आणि आपल्या भोवतीच्या वातावरणाचा, माणसांचा प्रभाव पडत असतो. इथे इथे जे आहे ते काही पर्सनल नाही आहे. आपल्याला वाटत असतं पर्सनल आहे, पण पर्सनल नाही आहे. तर मी पुढे जाते. कुठे होते मी? वाणीने विचारांना आपल्या हृदयातील मनातील हां विशुद्ध चक्र. तर विशुद्ध चक्राचं काम काय आहे तर भावना एक्सप्रेस करणे. हे जे केंद्र आहे आपल्या गळ्यातलं, हे आपल्या भावना एक्सप्रेस करत असते. आपण जे व्यक्त करतो किंवा आपल्याला एक्सप्रेस करायचं असते, हे गळ्यातलं चक्र त्याच्यासाठी आहे. आणि ह्याची विशुद्ध चक्राची देवता आहे सरस्वती. पुढची स्लाइड. मंत्र म्हणजे मनाचा तार त्राण तारणहार. मंत्र म्हणजे मनाचा तारणहार, आपल्याला तारून नेणारा शब्द. सर्व मंत्र हे स्वर, व्यंजने आणि बाराखडी यांनी बनलेले आहेत. हे तुम्हाला मी गेल्या भागात पण सांगितलं. प्रत्येक अक्षर मंत्र आहेत. अक्षर म्हणजे ज्यांचा क्षर होत नाही, क्षर म्हणजे नाश पावत नाही, नाहीसे होत नाही, अक्षय अभंग. आता तुम्हाला हे मंत्राची व्याख्या आहे, तुम्हाला हे वाचून कळेल, तुम्ही वाचा, तुम्हाला वाचता येईल असं मी इथे ही स्लाइड बनवलेली आहे. तर तुम्ही ते वाचा, तुम्हाला कळेल. अगदी स्पष्ट शब्दात मी लिहिलेलं आहे. पुढची स्लाइड. चांगले बोलावे की वाईट हे आपल्यावर अवलंबून आहे, हे मी तुम्हाला सांगितलं. चांगले बोलले तर चांगले होते. अक्षरांनी शब्द तयार होतात आणि शब्द चांगले आणि वाईट दोन्हीसाठी वापरता येऊ शकतात. आपल्यावर आहे आपण अक्षरांचा, शब्दांचा वापर कशासाठी करतो.
तर मित्रांनो, ही शेवटची आपली स्लाइड होती. तर हा दुसरा भाग आहे. मला नक्की जरूर कळवा की हा भाग तुम्हाला कसा वाटला. त्याशिवाय माझ्या माझं जे चॅनल आहे एस्ट्रो विजन मराठी, त्याच्यावर ज्योतिषशास्त्राचे व्हिडिओ अवेलेबल आहेत, वास्तुशास्त्राचे आहेत, फेंगशुईचे आहेत आणि हस्तरेखाशास्त्राचे व्हिडिओसुद्धा अवेलेबल आहे, ते सुद्धा पहा. कमेंट करा, अभिप्राय द्या की हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत. अजून आपल्याला बराच बरेच बदल करायचे आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. त्याशिवाय मला जसा वेळ मिळा मिळेल तसा मी हस्तरेखाशास्त्र, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि फेंगशुईचे व्हिडिओसुद्धा मध्ये मध्ये टाकत जाणार आहे, तर ते सुद्धा बघा. तर नवीन एपिसोड प पर्यंत सर्वांना धन्यवाद आणि माझ्या चॅनलवर असणाऱ्यांचे सर्वांचे आभार. नमस्कार.